पेरू भाव वीस रुपये. दुधी भाव पंधरा रुपये, पंधरा रुपये दुधी. भेंडी भाव पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो भेंड्या. काकडी भाव पंधरा रुपये. बुगी टोमॅटो भाव दहा रुपये. दुधी भाव पंचवीस रुपये. दोडका भाव पन्नास रुपये. काकडी भाव वीस रुपये. कारला भाव चाळीस रुपये. फ्लावर भाव वीस रुपये, वीस रुपये किलो फ्लावर. चला, टोमॅटो भाव पंधरा रुपये. काकडी भाव पंधरा रुपये. कारला भाव चाळीस. दोडका भाव पन्नास रुपये. पेरू भाव वीस रुपये. कोबी भाव तेरा रुपये. नमस्कार, काय गेल्या पालेभाजी आज?
नमस्कार.
कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबिरी सतरा ते पंचवीस रुपये टॉप.
सतरा ते पंचवीस.
हो, पाच टक्क्यांनी मार्केट उतरलेलं आहे, कारण मालाची आवक व्हायला लागली.
मेथी?
अ, आज गाळ्यावरती आहे ना एक अ, पन्नास गड्डीच मेथी होती आणि
गड्डीला काय म्हणू जरा जुडी म्हणा. जुडी काय होते, काही बघणारे म्हणतात ते ब- भाजीची गड्डी नसते, जुडी असते. त्याच्यामुळे आजपासून आपण जुडी म्हणू जरा. जुडी म्हणा, जुडी.
अ, ज- भाजीची पन्नासच जुडी आली आपल्याकडं आणि ती सगळी पस्तीस रुपये भाव खपली.
पस्तीस रुपये.
हो.
पालक?
पा- पालक अ, पंचवीस रुपये खपला, म्हणजे वीस ते पंचवीस रुपये.
पंचवीस. पंचवीस रुपयापर्यंत.
हो. शापा अ, शापा खपल्या अ, पंधरा ते बावीस रुपयापर्यंत. अ, कांदापात खपली एक अ, पंधरा ते अठरा रुपये. पुदिना दहा रुपये गड्डी, कढीपत्ता दहा रुपये गड्डी.
पंधरा ते अठरा. जुडी जुडी.
जुडी. अ, पुदिना दहा रुपये गड्डी.
जोडी.
जुडी आणि कढीपत्ता अ, दहा रुपये जुडी.
बाकी आवक कशी आहे?
आवक अ, धान्याची आवक भरपूर होती, त्याच्यामुळं धान्याचं आता वाता मार्केट एक अ, पाच टक्के घसरलेलं आहे आणि अ, बाकीचं अ, मालाची आवक पण आहे, त्याच्यामुळं माल अ, बाजारभाव जेमतेमच राहतील. धन्यवाद.